नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुमचं स्वागत आहे. बऱ्याचशा पालकांचा त्या ठिकाणी असा प्रश्न होता की सर, महाराष्ट्रामधील टॉपचे government B A M S college कोणते, टॉपचे government aided B A M S colleges कोणते, त्यांचं रँकिंग काय आहे, कोणत्या गव्हर्नमेंट बी ए एम एस कॉलेजला किंवा government aided B A M S कॉलेजला ॲडमिशन घेतलं पाहिजे. तर बऱ्याचशा पालकांचा असा प्रश्न होता आणि त्या अनुषंगानं आपण एकत्रितपणे या ठिकाणी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड कॉलेजची जी रँकिंग आहे, टॉपचे कॉलेजेस आहे, त्या टॉपच्या कॉलेजेसची रँकिंग या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. <clears throat> Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. तर व्हिडिओला या ठिकाणी आपण सुरुवात करूया. फर्स्ट कॉलेज आहे एकतीस झिरो एक कोड असणारं आर ए पोदार कॉलेज मुंबई, गव्हर्नमेंट कॉलेज आहे. त्याच्यानंतर सेकंड कॉलेज आहे एकतीस झिरो आठ कोड कोड असणारं tilak Ayurved college Pune, government aided college आहे. थर्ड नंबरचं कॉलेज आहे A V P Mandal Ayurved college Mumbai, हे सुद्धा गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. त्याच्यानंतर बत्तीस बत्तीस कोड असणारं आयुर् गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नागपूर, हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचं कॉलेज आहे तेहतीस त्रेचाळीस कोड असणारं गव्हर्नमेंट आयुर्वेद महाविद्यालय वजिराबाद नांदेड, हे गव्हर्नमेंट त्या ठिकाणी कॉलेज आहे. आणि महाराष्ट्रामधील पेशंट फ्लोचा जर विचार केला तर पेशंट फ्लोच्या विचार जर केला तर त्या ठिकाणी हे सुद्धा एक त्या दृष्टिकोनातून टॉपचं कॉलेज आहे असं म्हणायला त्या ठिकाणी हरकत नाही. त्याच्यानंतर सहा नंबरचं कॉलेज आहे एकतीस पंचवीस कोड असणारं आयुर्वेद महाविद्यालय पंचवटी नाशिक, नाशिकचं हे गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. त्याच्यानंतर बत्तीस तेहतीस कोड असणारं श्री आयुर्वेद कॉलेज नागपूर, नागपूरचं गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. आठ नंबरचं कॉलेज आहे तेहतीस चौवेचाळीस कोड असणारं गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज उस्मानाबाद धाराशिव, त्याच्यानंतर हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे. त्याच्यानंतर नऊ नंबरचं कॉलेज आहे एकतीस झिरो सात कोड असणारं आयुर्वेद शिक्षण मंडळ अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय पुणे, हे गव्हर्नमेंट एडेड पुण्याचं कॉलेज आहे. त्याच्यानंतर एकतीस सोळा कोड असणारं सेठ चंदनमल मुत्था जे कॉलेज आहे गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे साताऱ्यामधील. त्याच्यानंतर अकरा नंबरचं कॉलेज आहे वसंतदादा पाटील सांगली, हे जे कॉलेज आहे एकतीस सतरा कोड असणारं हे सुद्धा गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. त्याच्यानंतर बारा नंबरचं कॉलेज आहे गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालय अहमदनगर अहिल्यानगर, एकतीस वीस कोड असणारं गव्हर्नमेंट एडेड हे त्या ठिकाणी कॉलेज आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचं एकतीस एक्क्याण्णव कोड असणारं कॉलेज आहे गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज बारामती पुणे, हे दोन हजार बावीसमध्ये त्या ठिकाणी नव्यानं चालू झालेलं कॉलेज आहे. पुणे जिल्ह्यामधील बारामती तालुक्यामध्ये हे त्या ठिकाणी कॉलेज आहे. एकतीस एक्क्याण्णव कोड असणारं हे टोटली गव्हर्नमेंट त्या ठिकाणी कॉलेज आहे. त्याच्यानंतर चौदा नंबरचं कॉलेज आहे बत्तीस छत्तीस कोड कोड असणारं विदर्भ आयुर्वेद महाविद्यालय अमरावती, हे गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. बत्तीस सदोतीस कोड असणारं राधाकिशन तोष्णीवाल आर टी आयुर्वेद महाविद्यालय अकोला, अकोलाचं हे कॉलेज आहे, गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. त्याच्यानंतर सोळा नंबरचं बत्तीस पस्तीस कोड असणारं कॉलेज आहे गुरुदेव आयुर्वेद कॉलेज अमरावती, अमरावतीचं हे गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे. त्याच्यानंतर सतरा नंबरचं कॉलेज आहे एकतीस ब्याऐंशी कोड असणारं गव्हर्मेंट आयुर्वेद कॉलेज जळगाव, जळगावमधील गव्हर्मेंट एडेड हे कॉलेज आहे, sorry government totally government college आहे जळगावमधील. त्याच्यानंतर बत्तीस एकोणचाळीस कोड असणारं डी एम एम यवत आयुर्वेद कॉलेज यवतमाळ हे त्या ठिकाणी गव्हर्मेंट एडेड कॉलेज आहे. त्याच्यानंतर एकतीस झिरो सहा कोड असणारं भा भाईसाहेब सावंत आयुर्वेद महाविद्यालय सावंतवाडी सिंधुदुर्ग हे कॉलेज गव्हर्मेंट एडेड कॉलेज आहे. त्याच्यानंतर एकतीस एकोणतीस कोड असणारं के V T Randhir Ayurved college Dhule हे त्या ठिकाणी गव्हर्मेंट एडेड कॉलेज आहे. आणि उरलेले जे काही दोन कॉलेजेस आहे, एकतीस झिरो दोन कोड असणारं के जी मित्तल आयुर्वेद कॉलेज मुंबई हे त्या ठिकाणी हिंदी मायनॉरिटीचं कॉलेज आहे. आणि एकतीस एकोणीस कोड असणारं जे कॉलेज आहे श्री गोविंदजी रावजी महाविद्यालय सोलापूर हे जैन मायनॉरिटीचं कॉलेज आहे सोलापूरमधील. तर एकवीस आणि बावीस हे जे दोन नंबरचे जे कॉलेज आहे, एकवीस आणि बावीस हे दोन कॉलेज जे आहे हे त्या ठिकाणी मायनॉरिटी कॉलेज आहे. मुंबईचं हिंदी मायनॉरिटीचं कॉलेज तर जैन मायनॉरिटीचं कॉलेज जे आहे हे सोलापूर या ठिकाणी आहे. तर टोटल जर आपण या ठिकाणी बघितलं तर गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट एडेड दोन्ही मिळून त्या ठिकाणी बावीस कॉलेजेस आहेत. आणि येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये किंवा यावर्षीसुद्धा गव्हर्मेंट आयुर्वेद कॉलेज त्या ठिकाणी बुलढाणा हे नव्यानं त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी चालू होणार आहे. जर ह्या वर्षी आलं तर त्या ठिकाणी ती आनंदाची गोष्ट त्या ठिकाणी असणार आहे. या बावीस कॉलेजेसमध्ये त्या ठिकाणी सहा कॉलेज हे गव्हर्मेंट आहे. त्याच्यानंतर चौदा कॉलेजेस जे आहे हे त्या ठिकाणी गव्हर्मेंट एडेड आणि त्या ठिकाणी जे दोन कॉलेजेस आहे हे त्या ठिकाणी मायनॉरिटी कॉलेजेस आहे, ते सुद्धा गव्हर्मेंट एडेड कॉलेजेस आहेत. तर ही जी रँकिंग आहे ही त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कॉलेजची टीचिंग कशी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, हॉस्टेल हॉस्पिटल कसं आहे, हॉस्पिटलमध्ये पेशंट आहे का, ती सिटी कोणती आहे, सिटी लोकेशन कोणती आहे, या सर्व बाबींचा त्या ठिकाणी विचार करून ही त्या ठिकाणी आपण रँकिंग ठरवलेली आहे. तसंच जे त्या ठिकाणी अगोदरचे ॲचिव्हरमार्फत लागलेले विद्यार्थी आहे त्यांच्याशी संपर्क साधून ही रँकिंग ठरवलेली आहे. आणि वरीलप्रमाणे जर कॉलेज टाकलं तर तुम्हाला शंभर टक्के कॉलेज भेटेल असं नाही. शेवटी हा रँकचा खेळ आहे. जर तुम्हाला तुमचा रँक चांगला असेल, स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं कॉलेज त्या ठिकाणी भेटू शकतं. आणि बऱ्याच वेळेस मुलांचा असा प्रश्न असतो की एखाद्या कॉलेजचा मागच्या वर्षीचा जर कट ऑफ हाय गेला म्हणजे ते कॉलेज त्या ठिकाणी चांगलं असेल असं नाही, किंवा बऱ्याच वेळेस काय होतं की एखाद्या कॉलेजचा कट ऑफ कमी जातो आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना नेक्स्ट इयरचे असं वाटतं की ते कॉलेज त्या ठिकाणी चांगलं नाही, परंतु असं काही नाही आहे. तर हे जे सर्व गोष्टी आहे याचा विचार करून आप विचार करून त्या ठिकाणी आपण रँकिंग बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे आपली जी काही काउन्सिलिंगचा कम्युनिटी व्हॉट्सअप कम्युनिटी जी ग्रुप आहे त्या ग्रुपचं त्या ठिकाणी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही फ्री माहितीसाठी ॲचिव्हर काउन्सिलिंगचा जो काही कम्युनिटी ग्रुप आहे, व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. आणि त्याच्यानंतर बी एम एस केल्यानंतर त्या ठिकाणी एम डी एम एस करता येतं का आणि जर करता येतं तर कोणत्या सब्जेक्टमध्ये एम डी एम एस करता येतं, करिअर ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या आहे बी एम एस नंतर, त्या ठिकाणी बी एम एस नंतर कोणत्या सब्जेक्टमध्ये डिप्लोमा करता येतो, एम एस कोणत्या सब्जेक्टमध्ये करता येतं, गायनेकोलॉजीमध्ये करता येतं का, ई एन टीमध्ये एम एस करता येतं का, त्याच्यानंतर M S in general surgery करता येतं का. तर ही या बाबतीत आपण एक व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या ठिकाणून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. त्याचप्रमाणे अजून एक व्हिडिओची तुम्हाला मी लिंक देणार आहे, तो म्हणजे B M S versus B H M S या व्हिडिओची सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी लिंक देणार आहे. हा व्हिडिओसुद्धा तुम्ही त्या ठिकाणून बघू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.